नाही, आता चुलीचा काळ संपलाय. आता चुला होत्या एका काळामध्ये, आता काळ संपलाय. त्याच्यामुळं दादांना जे वारंवार आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं ना. चाळीस वर्ष एखादा व्यक्ती जर पक्षवाढीसाठी एवढा रात्रंदिवस मेहनत करत असेल, ज्या अजितदादांनी कुठल्याही गोष्टीसाठी तडजोड केली नाही, आपल्या भूमिकेवर ठाम राहिले, कार्यकर्त्यांना न्याय दिला, त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणाऱ्यांनी स्वतः एकदा त्याचं सिंहावलोकन करावं. त्याच्यामुळे दादांनी काय वेगळी चूल मांडली असं म्हणता की वेगळी चूल मांडायला कोणी भाग पाडलं, हे सुद्धा तपासलं पाहिजे. अजितदादा या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे आणि अजितदादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने महाराष्ट्रात काम करेल, त्याची ही सुरुवात आहे आणि याचं स्वागत निसर्गाने केलं आणि आम्हाला सुद्धा विश्वास आहे की आणखी ताकदीने हा पक्ष वाढणार.
अजितदादांकडे जो आकडा आहे तो कमी होईल, कमी आहे असं बोललं जातं, आरोप होते.
हा
अजितदादांकडे जो आकडा आहे चाळीसचा वगैरे, तो खूप कमी होणार आहे काही काळात.
नाही, आता काही लोक भविष्यवाणी करतायत, ज्यांना भविष्यवाण्या करायच्या आहेत त्यांनी करावं, पण चाळीस आमदार आणि तीन अपक्ष आमदार असे त्रेचाळीस आमदार दादांसोबत आहेत. अधिकृतरित्या त्यांनी पाठिंबा दिलाय, त्यांनी सह्या दिल्या, त्याच्याशिवाय उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी होऊ शकला नसता. वेट अँड वॉच, समजेल कोणाकडे किती मॅन्डेट.